जेव्हा आपण कोणावर शंका न करता पूर्णपणे विश्वास ठेवतो तेव्हा आपल्याला दोनपैकी एक फळ नक्की मिळते. एकतर आयुष्यभरासाठी एक चांगली व्यक्ती किंवा मग आयुष्यभरासाठी एक धडा.
हॅलो फ्रेंड्स, Mazi Duniya P V B या चॅनलमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत राखीची बारावी डिझाईन आणि ही डिझाईन एकदम सिंपल साधी सोपी आहे आणि त्यासाठी आपण एका पेंडंटचा वापर करणार आहोत. आणि एक पेंडंट हे छोटंसं पेंडंट आहे आणि याच्यापासून नाजूकशी राखी तयार करणार आहोत. ही simple rakhi आहे पण हे जास्त करून अवेलेबल असते आणि हे सर्व म्हणजे सर्व महिलांना अशा पद्धतीच्या राख्या आवडतात. सिंपल सिंपल सोबर, कोल्हापुरी भाषेमध्ये म्हणायला गेलं तर सोबर. आणि त्याच्यासाठी आपण काही मण्यांचा यूज करणार आहोत. एक सिंपल पेंडंट आणि मण्याचा यूज करून आपण राखी कशी तयार करायचे करणार आहोत आणि तेही सुईचा वापर न करता. तर चला तर पाहूया राखी कशी तयार करायची ते. तर नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण जी simple rakhi तयार करणार आहोत तर त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे हे पेंडंट, हा डोली धागा, त्याच्यानंतर व्हाईट मणी लागणार आहेत दोन, नंतर गोल्डनचे तीन एम एमचे मणी दोन लागणार आहेत आणि तीन एम एमचे चार मणी आणि एक एम एमचे चार मणी, आणि त्यानंतर आपल्याला चक्री लागणार आहेत सहा. आणि आपण सुईचा वापर करत नाही कारण सुईचा वापर केला की मणी ओवायला थोडा टाईम लागतो, म्हणजे सुई धा धाग्यामध्ये सुई ओवायला टाईम लागतो आणि झंझट नको वाटते मला, त्यामुळं मी या तारेचा उपयोग करत करते. तुम्हाला जर अशा पद्धतीची तार भेटली तर तुम्ही या पद्धतीनं फास्टमध्ये राख्या तयार करू शकताय. जर तुम्ही लघु उद्योग म्हणजे राखीचा छोटासा व्यवसाय करत असाल, घरच्या घरी राख्या बनवत असाल तर त्यासाठी ही एकदम छान आणि उपयुक्त अशी तार आहे. ही तार तुम्हाला कुठेही उपलब्ध म्हणजे ह्याच्यामध्ये भेटू शॉपमध्ये भेटेल. एकदम सर्वात लहान छोटी नाजूक तार मागितले तर तुम्हाला हे देतील. तर काय करायची, ही तार एवढी तार घ्यायची आणि ती दुमडायची आणि जेवढी लहान घेचाल ना तेवढं चांगलं, म्हणजे तुम्हाला पेंडंटमध्ये जे आहे ना त्यामधून असे घुसून काढत काढायला यायला सोपी जाते. त्यासाठी छोटीच तार घ्या, कट करून पण छोटीच घ्या. तर चला तर पाहूया आता आपण राखी कशी तयार करायची ते. तर ह्या धाग्याला मी इथं चिकटपट्टी लावून घेतलेली आहे, कारण आपण जेव्हा मणी ओवतो ना त्यावेळेस धागा हलू नये यासाठी इथं चिकटपट्टी लावून घेतलेली आहे. तुम्ही खाली कोणतीही लाकडी किंवा प्लॅस्टिकचा जरी बोर्ड म्हणा किंवा टेबलवरती पण तुम्ही करू शकताय किंवा लादीवरती जरी केलं तरी पण चालतंय, चिकटपट्टी चिटकवू शकता. तर ही तार आहे, या पद्धतीने काय करणार आहे, या ताराच्या मध्ये काय करायचं आपल्याला, हा धागा या पद्धतीने घालायचा आणि हे झालं बघा आपला धागा वळून. सुईमध्ये कसा धागा वळायला लागतोय, टाईम लागतो, तर ह्याच्यामध्ये कसा पटकन धागा या पद्धतीने वळून होतो. आणि आता लास्टला काय करायचं आहे, आपण इथं सर्वात लास्टला काय घालणार आहोत ना, तर ते मणी अगोदर ती घालायचे. तर मी इथं सर्वात लास्टला गोल्डन मणी घालणार आहे एक एम एमचे. तर अगोदर ती गोल्डन एक एम एमचे मणी, त्याच्यानंतर एक चक्रीचा वापर करणार आहे, एक चक्री. त्याच्यानंतर ना आपण यूज करणार आहोत गोल्डनचा तीन एम एमचा मणी. तुम्ही इथं तीन एम एमचा यूज करू शकताय, चार एम एमचा यूज करू शकताय, पण एवढंच की एक एम एमचा साईडला म्हणजे छोटं मणी आहे ते साईडला घ्या आणि त्यापेक्षा मोठा मणी दोन तीन चार एम एमचा जो मणी आहे ना तो आतल्या साईडला घ्या. त्यानंतर आपण एका चक्रीचा यूज करणार आहोत आणि चक्रीनंतर ना व्हाईट मणी, व्हाईट मणी नंतर ना एक आपण चक्री यूज करणार आहोत आणि त्याच्यानंतर ना एक आपला गोल्डन मणी, दोन तीन चार तुम्ही कोणत्या एम एमचा मणी घेऊ शकता, एक एम एमपेक्षा मोठा घ्या. आणि त्यानंतर आपण पेंडंट, आता पेंडंटच्या कुठून, आता हे गोल राऊंडमध्ये पेंडंट आहे आणि याच्या सग सर्व साईडला होल आहेत, तो तुम्ही कोणत्याही होलमधून घाला आणि पलीकडच्या त्याच्या समोरच्या होलमधूनच तार काढा. तर या पद्धतीनं आणि ह्या साईडला जसं सेम मणी भरलेत ना आपण तसंच या साईडला पण आपण मणी ओवून घ्यायचे. दोन एम एमचा, त्यानंतर चक्री, त्यानंतर आपण व्हाईट मणी घालणार आहोत. व्हाईट मणी नंतर एक चक्री, चक्री नंतर नंतर नाही एक आपण तीन एम एमचा चार एम एमचा कोणताही मणी घालू शकता. एक या साईडला जो घातलाय ना तोच घालायचा. आणि त्याच्यानंतर एक चक्री आणि चक्री नंतर ना दोन गोल्डनचे मणी. याच्यामध्ये मी व्हिडिओ कुठेही स्किप करत नाही. तर पहा किती कमी वेळामध्ये rakhi आपली तयार हो होते, बनवून तयार होते.
तर तुम्ही या साईडला गाठ पण देऊ शकता जेणेकरून मणी हलत नाहीत. मी इकडं कसं दिलेली आहे गाठ त्याच पद्धतीने या साईडला पण गाठ द्यायची जेणेकरून मणी हलत नाहीत. आणि आपण आता मी इथं गाठ देत नाही कारण ह्याच पेंडंटपासून आपल्याला दुसरी एक rakhi बनवायची. या एका पेंडंटपासून भरपूर अशा राख्या तयार होतात नाजूकशा, ज्या आपल्याला डझनवरती वगैरे भेटतात ना दुकानात, तर या पेंडंटपासून बनवलेल्या राख्या असतात. तरी पंधराला वीसला पण तुम्ही विकू शकता, तुम्ही सेल करू शकता. याच्यामध्ये जेवढी मण्याची संख्या वाढेल ना तर तेवढी प्राईस वाढते. आणि मेन म्हणजे काय, सुट्टी जर असे rakhi घ्यायला गेली तर ती पंधरा बारा वीसपर्यंत भेटते. आणि जर तुम्ही पॉकेटमध्ये केलं तर तीच rakhi पंचवीस रुपयाला, नंतर बॉक्समध्ये केलं तर तीच rakhi पन्नास रुपयाला, पन्नास ते शंभर रुपयाला पण सेल केली जाते. तर ही आपली rakhi अशा पद्धतीनं बनवून झालेली आहे. तर व्हिडिओमध्ये कसा आजूबाजूचा थोडा आवाज येतो येत असेल किंवा मुलांचा वगैरे आवाज येत असेल तर जरा समजून घ्या, कारण इथं माझ्याकडे माईक नसल्यामुळं कसा आजूबाजूचा आवाज येतोय आणि आपण छोटे क्रिएटर असल्यामुळं माईक आत्ताच घेण्याची मला एवढी गरज नाही वाटत, त्यामुळं अजून काही मी माईक वगैरे घेतलेला नाही. तर आजूबाजूचा आवाज येत असेल तर समजून घ्या प्लीज. आणि ही आपली rakhi कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि नवीन नवीन जे आपण राखीची डिझाईन अपलोड करतो तर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला भेटण्यासाठी सबस्क्राईब केल्यावरती साईटच साईडलाच असलेल्या बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन लगेच भेटेल. तर चला नंतर भेटूया अशाच नवीन एका राखीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.